गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
जे काँग्रेस नेहमी जाहीरनाम्याच्या रूपात सादर करते, तर देशभरातल्या लाखो लोकांच्या सूचना आम्ही मागवल्या होत्या आणि त्या सूचनांचा अंतर्भाव करत समाजातील सर्व घटक, मग त्या तरुण आहे, महिला आहेत, इतर सगळे घटक आहेत, या सगळ्या घटकांचा विचार करत पुढच्या कालावधीमध्ये विकसित भारताचा संकल्प कसा असेल, समृद्धीचा संकल्प कसा असेल, हे सादर करणारा संकल्पपत्र जाहीर केलं. तर प्रामुख्याने समान नागरिक कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावरील नागरिकांस मोफत उपचार, 3 कोटी लखपती महिलासहित सर्व देशातील महिलांचं सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास, रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी पुढील 5 वर्ष मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस पुरवठा, त्याचबरोबर 1 कोटी घरांना सौर ऊर्जा, अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये तर म्हणजे केंद्राचं 6,000 सन्मान निधी आहे, महाराष्ट्रातील 6,000 सन्मान निधी अशी 12,000ची आता आपण देतो आहोत. त्यामुळे प्रत्यक्ष वास्तवात सर्व गोष्टींचा विचार करून पुढच्या 25 वर्षामध्ये एक समृद्ध भारताचं स्वप्न साकार करताना सर्वसामान्यांना बदल कसा घडेल हे करणारे संकल्पपत्र आहे. काँग्रेसप्रमाणे निव्वळ आश्वासनाचा केवळ कागदी पेटारा ही भारतीय जनता पार्टीची पद्धत नाही आणि म्हणून त्यालाच आम्ही मोदीजींची गॅरंटी, कारण मोदीजी म्हणतात जे मी सांगतो ते मी करून दाखवतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.